ठाण्यातील सहजिल्हा निबंधक वर्ग एक कार्यालयातील वरिष्ठ लिपिकाने खासगी इसमामार्फत सत्तर हजार रुपयांच्या लाची मागणी केल्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापा रचत दोघांना रंगेहाथ पकडलंय तक्रारदार यांच्या आईने सन एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये भाईंदर पश्चिमेतील शांतीविहार नगर परिसरात असलेल्या जयलक्ष्मी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमधील गाळा क्रमांक अकरा खरेदी केला होता शासनाच्या अभय योजना दोन हजार आठ अंतर्गत त्या मालमत्तेचे नियमितीकरण करण्यासाठी मूळ खरेदी खत खर। स निबंधक कार्यालयात सन दोन हजार नऊ मध्ये जमा करण्यात आलं होतं अलीकडे तक्रारदार यांनी ते खरेदी खत खर। परत मिळवण्यासाठी ठाण्यातील सहनिबंधक वर्ग एक कार्यालयात संपर्क साधला असता संबंधित वरिष्ठ लिपिक दीपक इसळ यांच्यामार्फत खाजगी इसम अजित कोकमकर यांनी सत्तर हजार रुपये लाच मागितल्याचं उघड आहे लाच मागणीची लेखी तक्रार तक्रारदार रोजी ठाणे प्रतिबंधक विभागाकडे केली होती त्यानुसार पडताळणी कोकमकर यांनी सत्तर हजारांवरून पासष्ट हजार रुपयांमध्ये तडजोड करून दोन टप्प्यामध्ये रक्कम स्वीकारण्याचं मान्य केलं होतं त्या अनुषंगाने सापळा रचून करण्यात आलेल्या कारवाईमध्ये खाजगी इसम अजित कोकमकर यांना लोकसेवक दीपक इसळ यांच्या वतीने तक्रार अडा करून पस्तीस हजार रुपयांचा पहिला हप्ता स्वीकारताना हात पकडण्यात आला आहे या प्रकरणामध्ये दीपक इसळ यांनाही अटक करण्यात आली असून दोघांविरुद्ध लाचदुचपत प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती देण्यात आली आहे